जशी जय आणि वीरूची घट्ट मैत्री, तसंच एक आहे म्हणजे हिवाळा आणि चहा. हिवाळा आलं की चहा प्यायचं प्रमाण मात्र आपलं जास्त वाढतं आणि तो आपण जरा हटके स्टाईलनं बनवला तर काय विशेष नाही. तर आपण आज तयार करणार आहोत मसाला चहा. तर इथं साहित्य घेतलं आहे दोन विलायची, एक मोठी विलायची, दालचिनी, चक्री फुल एक दोनच पाकळ्या घेतल्या आहेत, एक लवंग घेतली आहे, थोडंसं खिसून आपण जायफळ घालणार आहोत, आलं आहे, तुळशीपत्र आहे आणि हे आहे पुदिना. तर हे साहित्य घेतलं आहे, साखर पावडर, अर्धा ग्लास पाणी आणि एक ग्लास अकरी दूध, म्हणजे जे तापवायच्या आधी दूध असतं ते दूध घेतलं आहे एक ग्लास. तर पहिल्यांदा शेगडीवर ठेवलं आहे पातेलं, पातेल्यामध्ये घालायचं जे अर्धा ग्लास घेतलं होतं ते पाणी, आणि पाणी घातल्यानंतर घालायचं जितकी तुम्हाला गोड पाहिजे चहा तितका तुम्ही साखर त्यामध्ये घालू शकता. तर मला गोड चहा आवडतो त्यामुळे इथं मी साखर जरा जास्त घातली आहे. ही आहे पावडर आणि पहिल्यांदा घालायचं आहे तुळशीपत्र. तुम्ही चेचून घातलं तरी चालेल, मी हातानं चुरगळून ह्यामध्ये घालणार आहे. पुदिना पुदिनासुद्धा मी हातानं चुरगळून घालणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचून आलं, हे तुळशीपत्र आणि पुदिना चेचून घातला तरी चालेल. तर इथं मी हातानंच घातलाय चुरगळून. तर नंतर घालायचं आहे जायफळ. जायफळसुद्धा अगदी थोडंसं किंचितच ते खिसून घालायचं, जायफळाचा जास्त वापर करायचा नाही. तर इथं आहे आलं, आलंसुद्धा खिसून घालायचं. अगदी घरामध्ये मसाला नसेल कोणताच चहाचा तर आपण झटपट असा हा मसाला चहा केला तर चालतो. रोजच मला दिवसातून दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने चहा करायच लागतो, कारण की माझ्या मिस्टरांना हा चहा खूप आवडतो. आणि इथं बघा जे आपण ओले मसाले घातले आहेत बाकीचे, तर आता आपण बाकीचे खडे मसाले आहेत ते खलबत्त्यामध्ये चेचून घालायचे. अगदी जास्त बारीक पावडर करायची नाही, तर एकदमच मोठे मोठे चेचून घ्यायचं आणि ते चेचून घातल्यानंतर चहामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मी मोठं मोठं चेचलं आहे आणि ही पावडर आता घालून घ्यायची चहामध्ये. आपण रोजच म मसाला चहा घेत नाही, कधीतरीच आवडीनं घेतो. तर अचानकच तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीनं झटपट एकदम जबरदस्त हा मसाला चहा करून घ्यायचा. तर बघा इथं आपला चहा तयार होत आहे. तो मसालासुद्धा घालून अगदी पाच मिनटं हा चहा चांगला उकळून घ्यायचा, म्हणजे ते मसाले ह्या चहामध्ये शिजतात आणि त्याचा फ्लेवर सगळा चहाला लागतो. तर इथं पाच मिनटं मसाला घातल्यानंतर उकळला आहे आणि उकळल्यानंतर ह्यामध्ये घालायचं दूध. तर इथं चहा जेवढं पाणी आपण वापरतो त्यापेक्षा डबल दूध दूध घातलं की दू चहा मात्र घट्टमुट्ट होतो आणि टेस्टी लागतो. तर बघा हे आता दूध घातल्यानंतर एक पाच मिनटं हा चहा चांगला उकळून घ्यायचा आणि दूध पण ह्यामध्ये चांगलं शिजतं, म्हणजे उकळतं आणि चहाला चांगलं टेस्ट येते. तर मसाला चहा आपला तयार होत आहे. हिवाळ्यातील अगदी सर्वांना आवडणारं पेय म्हणजे चहा आणि त्यामध्ये मसाला चहा म्हणजे सोने पे सुहागाच. तर इथं घट्टमुट्ट मसाला, फेस आलेला चहा आणि गरमागरम चहा आणि त्याबरोबर बिस्किट खायला खूप मजा येते. तर बघा, शेगडी एक कमी जास्त करून हा चांग चहा चांगला शिजवून घ्यायचा. तर तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅसची बारीक मोठी फ्लेम करून हा चहा शिजवून घ्यायचा, म्हणजे चहा घट्ट होतो. तर चहा झाला आहे आणि आता ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा. तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या कपामध्ये ओतला तरी चालेल, तर मी पातेल्यामध्ये घेतला आहे आणि हे आहे कप आणि कपामध्ये घालून घ्यायचा. घट्ट दिसतानाच किती छान दिसत आहे बघा चहा. मला हा चहा दिवसातून तीन ते चार वेळा करायला लागतोच, कारण की माझ्या मिस्टरांना हा चहा खूप आवडतो. तर मस्त असा हा चहा आणि बिस्किट घेतला आहे त्याबरोबर खाण्यासाठी आणि वातावरण एकदम गार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.